तर हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. बघा सकाळी सकाळी काय चाललंय आमचं. तर दीदी बघा दालचा भात खाती, कालचा दालचा भात आणि पापड तोंडी लावायला मस्तपैकी. दादा बसलाय चिप्स खात आणि दालचा भात मी गरम करत होते आणि चहा आहे. आणि फायनली पीठ मळून ठेवलं मी, चपात्या करायचा आहे म्हणून. आणि वरती कपडे धुवायला आले, ऊन लागते. आणि हे बसले होते पाठीमागं. तर ताक आणलं होतं खाल्लं बघा, तांब्या भरून ताक. हे बघा मी पिते, या तुम्ही पण ताक प्यायला. बघा पिते, पण त्याच्यात मीठच नव्हतं, त्यामुळं मी काय केलं असं केलं आणि परत थोडं पिले, मला कसं तरीच लागलं. मग मी शेवटी देऊन टाकले मीठ आण म्हणून दीदीला. दीदीला म्हणलं मीठ आण, तर दीदी घेऊन गेली. त्याच्यानंतर आणले समोसे, तर समोसे खावं म्हणलं. हे बघा मस्त समोसा खाल्ले मी. तर या तुम्ही पण समोसा खायला, मस्त लागलं. पण मी जास्त नाही समोसा खाल्ले बघा. सकाळी आंघोळ केल्यापासून आहे तसं मी अवतारातच बसून होते. पहिलं म्हणलं कपडे धुवा. हे बघा मिरची खाते मी आता मस्तपैकी, तिखट नव्हती म्हणून खाल्ले एक मिरची. तर फायनली बघा हे झाडांना बघा तुम्ही, पाऊस आला म्हणून किती हिरवगार, किती सुंदर वाटतं. आणि हे बघा मी कपडे वाळवायला लागले, कपडे धुवून झालं, उन्हातान्हात कपडे धुतले आणि कपडे वाळवायला लागले. हे बघा श्रीराम जयंती, तर श्रीराम. चला तर बाय बाय. कसं वाटलं व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. बाय.